नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे खरे आणि ताजे बाजारभाव या ठिकाणी आपण जाणून घेऊन घेणार आहोत. सर्वप्रथम सर्वांना शुभप्रभात, गुड मॉर्निंग. तुमचा दिवस आनंदाचा आणि चांगला जावो. सध्या जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे बाजारभाव काय आहे ते बघूयात. तर आज नगर जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर जे आहे खाजगी व्यापाऱ्यांकडे कमीत कमी तीन हजार सातशे रुपये, सरासरी चार हजार दोनशे रुपये, तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. यानंतर लासलगाव नाशिक जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर जे कमीत कमी तीन हजार नऊशे पन्नास तर जास्तीत जास्त चार हजार चारशे पन्नास रुपये मार्केट या ठिकाणी आहे. यानंतर जर बघितलं तर परभणीमध्ये कमीत कमी तीन हजार नऊशे पन्नास तर जास्तीत जास्त चार हजार सहाशे रुपये बाजारभाव आहे. नागपूरमध्ये बघितलं तर कमीत कमी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त चार हजार सहाशे दहा रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. लातूरमध्ये जर बघितलं तर काल या ठिकाणी कमीत कमी तीन हजार आठशे, सरासरी चार हजार तीनशे तर जास्तीत जास्त चार हजार सहाशे रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.